Hello everyone, good morning.
Good morning. खूप दिवसांनंतर आपल्या व्लॉगची अशी सुरुवात केली आपण.
आमची स्टाईल कशी?
आज आहे सॅटरडे आणि सॅटरडेला क्रिषा त्रिशाला लेट स्कूल आहे. आज दुपारी आहे स्कूल आणि आता सकाळी त्यांचं सगळं आवरलंय.
बघा तुम्हाला
त्यांनी स्वतःचे केस बघा कसे विंचरलेत, हेअरस्टाईल बघा क्रिषा त्रिशाची कशी आहे.
तुम्हाला माहिती का आम्ही ना
<laughs> त्यांनी दोघींनी स्वतःनीच केलंय आज हे जे काय केलंय ते.
आणि आम्ही जर मम्मा बोलली ना, तो जो जो हा स्टडी आहे तो आम्हाला करायला लागतो, म्हणून आम्हाला स्कूल पण असते आणि आम्हाला लेट सोडतात.
आणि क्रिषा trisha इथे फॉनिक्सचं बुक कंप्लीट करतात ते. आता थोडा वेळ आहे जायला अजून तर.
I
आणि सॅटरडेला त्यांना दुपारी स्कूल आहे, दुपारी.
जे म्हणजे इकडून आहे.
हम्म बरोबर.
हॅलो बडीज, तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये Krisha Trisha's world आपल्या युट्यूब
हम्म
YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे.
चॅनलमध्ये स्वागत आहे.
येस, तर आता क्रिषा trisha मस्त तयार झाल्यात स्कूलला जायला. बस येईलच आता थोड्या वेळात आणि मग जातील त्या बसमध्ये स्कूलला. आणि तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर प्लीज
लाईक लाईक केलं असेल लाईक, शेअर आणि
लाईक,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लिंक बनती आणि स्माइली पण करा.
ओके. आणि तुम्हाला जुन्या स्कूलची आठवण येते का?
हो हो, मला मला टीचरची आठवण येते मध्ये मध्ये
येस.
हा का? अजून
बसलं नाही ना, नुसती आठवण येते आणि स्कूलमध्ये आलं तर अजून आठवण येते.
हम्म तुम्ही मिस करता तुमच्या टीचरला आणि अजून स्कूलला पण.
हा ना, हा पाच दिवस चालू आहे आणि पाच आणि
हम्म
पाच दिवस आमची स्कूल टीचर.
मंडेला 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 तुम्हाला माहित नाही काय आहे, तर एक
सरप्राईज आहे.
हा, तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे आमची.
सरप्राईज आहे ती आंटीच नसते ना ह्या स्कूलमध्ये, त्या स्कूलमध्ये आंटी. आमची अनन्या कॉम्प्लेक्समध्ये आंटी पण नसते.
हम्म पण टीचर होत्या ना तुमच्या आवडीच्या?
हा हा, teacher you miss you.
हा,
Okay teacher, Krisha Trisha तुम्हाला मिस करतात जुन्या टीचरला.
Chaitali teacher ती आम्हाला पहिले पढवायची चांगले.
हो. हम्म
आता आम्ही आमची बस पण येईल आणि आम्ही लवकर जातो ना, आणि थोड्या वेळी आम्ही खाली बसणार आहे.
हम्म, अजून आली नाही. हम्म, ओके.
चला मॅडम,
तर असं होतंच, लहान मुलांना एखाद्या टीचरची अटॅचमेंट झालेली असेल तर त्यांना त्याच हव्या असतात. बट जेव्हा स्कूल बदलते, क्लास बदलतो, तेव्हा टीचर पण बदलतात, असं असतं, हो की नाही?
मला वाटत चैताली टीचरच असणार आमचे.
हम्म, सगळीकडे त्याच नसणार.
चैताली टीचर मला वाटत ह्या स्कूलमध्ये येणार आहे आमच्या.
बस येईल आता, आपण स्कूलवरून आल्या की Krisha trisha मग भेटूया.
चला तुम्हाला भेटतो. तुम्हाला बॅग दाखवतो.
हम्म हम्म, चला.
हे बघा आमची बॅग आणि काकांनी काय लिहिली बघा, टेन नंबर.
हम्म, घे चल. हम्म, बसचा नंबर आहे ना.
चला मी माझी टिफिन. बस कधी येणार? हे आमचं गार्डन छोटस. हे बघा, इथं आमची माती लाती, इथं आमची झाडे, मँगो पिकलेले ना. आई आई इकडे या, तुम्हाला सांगते आई.
काय?
आईनी इथं माझी आई होती ना, ती इथं
हम्म, पूजा करतात ना.
आणि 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 इथं एक दुकान आहे स्वीटीचं आणि तिथं आमचं एक गणपतीचं आहे.
हम्म, बेलाचं झाड आहे ते. <laughs> मग
आमची गाडी इथं राहते, आमची बाल्कनी, हे आमची बाल्कनी आहे.
हम्म हम्म
हे
हम्म. तुम्ही काय सांगताय?
ते जे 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 वरती दिसतंय ना तुम्हाला, तुम्हाला माहित नाही काय आहे. आणि ते कपडे टांगायचं गॅलरी आहे आमची आणि आमचा पूर्ण रोड आहे. हे बघ रोड, ह्या रोडला हे बघ इकडे, ह्या रोडला आमची बस आहे आणि आपण एक जाऊ पण शकतो.
हम्म हम्म.
त्याला भीती वाटते गाड्या घेऊन.
इकडे हो, गाडी येईल.
Later that same evening.
बाबा होय. दोन वेळा लागणार आहे. एक नंबर.
क्रिशाला आवडेल ना? इथं असते तर पहिले हे घ्यायला लावलं असते. बघ, हे बघ. तुझी मला गिटार घे बाबी. तर Krisha trisha त्यांच्या ड्रॉइंग काढायला शिकत आहेत आता. आजकाल सध्या वेगवेगळे ड्रॉइंग्स बघतात मोबाईलमध्ये आणि ते बघून काढायला शिकलं. तर इथे आता त्या आईस्क्रीम ड्रॉ करत आहेत आणि मुलं स्वतःहून अशा काही काही ॲक्टिव्हिटीज करायला लागले की खूप छान वाटतं. तर हा होता आजचा आपला छोटासा Vlog. होप्स तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.